उपवास असला की आपल्याला भगर, साबुदाणा किंवा तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. त्यामध्ये एक तुम्ही उपवासाचं हे घावणं नक्की ट्राय करू शकता. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असं झालेलं आहे. आलूची चटणी त्यासोबत अशा प्रकारची म्हणजे उपवासाची आहे आणि आंबट तिखट गोड अशी ही चटणी नक्की ट्राय करा. चला मग रेसिपी बघूया. हे घावणे करण्यासाठी एक वाटी भगर घेतली आणि नंतर त्याच वाटीने त्याचा फोर्थ भाग म्हणजेच पाव वाटी आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. त्याला मिक्स करायचं आणि 4 ते 5 पाण्याने किंवा 2 ते 3 पाण्याने तुम्ही चांगला स्वच्छ धुवून टाका आणि याला छान याच्यामध्ये शेवटी एक पाणी टाकून याला 4 ते 5 तास किंवा रात्रभर तुम्ही याला भिजवत ठेवा. याला मी रात्रभर भिजवत ठेवलेलं होतं. आता बघू शकता मस्त असा शाबू जो आहे ना आणि भगरसुद्धा छान अशी भिजलेली आहे, साबुदाणा छान भिजलेला आहे. आता याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं, पाणी वापरायचं नाही आहे, ते जे पाणी आहे त्यामध्ये बिलकुल त्याचा यूज करायचा नाही आहे. जे झाऱ्याने आपण टाकत आहे त्यामध्ये जे गेलं ते गेलं ते पाणी. आणि नंतर जेवढा आपण साबुदाणा घेतला होता पाव वाटी वगैरे त्या वाटीने आपल्याला दही घ्यायचं आहे, यामध्ये व्यवस्थित प्रमाण आहे. नंतर याला मिक्सरला ग्राइंड करून टाकायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला बॅटर दिसेल. आता हे पूर्ण मिक्सरला जे आहे मिक्सरमध्ये ते एक गंजामध्ये काढलेलं आणि त्या मिक्सरच्या पॉटमध्ये थोडं एक वाटीच्या थोडं कमीच पाणी टाकून त्याला छान मिक्स करून वगैरे या गंजामध्ये टाकलेलं आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि नंतर मग त्याला मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारचं बॅटर दिसेल. थोडं याला पुन्हा नंतर पातळ करावं लागेल, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. आता आंबट तिखट गोड अशी चटणी करण्यासाठी आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. मिक्सरचं पॉट भरलेलं होतं कारण की मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट काढला. नंतर मग अर्धी वाटी दही घेतल्यानंतर त्यामध्ये 2 मिरच्या, आल्याचा तुकडा थोडा आणि चवीनुसार साखर म्हणजेच अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, चवीनुसार मीठ आणि नंतर मी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे, ओल्या खोबऱ्याचा आहे, ओल्या नारळाचा, तुम्ही इथे नाही टाकला तरी चालेल. शेंगदाण्याचा कूट नक्की टाका, अर्धा म्हणजे एक वाटी घेतलेली आहे छोट्या वाटीने, आणि किंवा शेंगदाणेसुद्धा तुम्ही इथे भाजलेले घेऊ शकता. नंतर याला मिक्सरला फिरवायचं, अशा प्रकारचं तुम्हाला बॅटर दिसेल, ते एका वाटीमध्ये काढायचं. आता जे मिक्सरला जे राहिलेलं आहे त्यालासुद्धा छान असं धुवून, म्हणजे जास्त पातळ नाही करायची किंवा तुम्हाला आवडत असेल पातळ तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता.
आणि ते त्यामध्ये टाकून द्यायचं आपल्या चटणीमध्ये. आता याला चटणी आहे म्हटल्यावर याला तडका लागणारच, तर एकदम सिंपल तडका आहे. तुम्ही एका पॅनमध्ये थोडं तूप घेतलेलं, त्याला गरम केलं आणि त्यामध्ये जिरं टाकलं. इथे तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर कढीपत्तासुद्धा इथे तुम्ही टाकू शकता उपवासाला जर तुम्ही खात असाल तर.
मग तडका इथे जो आपण चटणी
आणि तडका केली आहे त्यामध्ये टाकून द्या, मस्त असा सुगंध येतो. चटणी पण रेडी आहे. आता इथे आपण आलूची भाजी करणार आहे जी उपवासाला लागते. तर एक आलू घेतला बॉईल केलेला, त्याला कट केलं. नंतर एका कढईमध्ये तूप गरम केलेलं आहे, तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता, थोडंसंच घेतलेलं आहे, बिलकुल अर्धा चम्मच वगैरे. त्यामध्ये तूप गरम झालं की मी जिरं टाकलं, जिरं छान तडतडलं की मग त्यामध्ये मिरचे टाकले, 2 घेतलेले आहे छोटे किंवा कमीसुद्धा घेऊ शकता, तुम्हाला तिखट नसेल पाहिजे तर. आणि त्यामध्ये जे आपण आलूचे काप करून घेतले ना ते टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे एकदा. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडंसंच टाकायचं आणि नंतर टाकायचा शेंगदाण्याचा कूट, 1-2 चम्मच वगैरे शेंगदाण्याचा कूट असेल त्याला मिक्स करायचं, गॅस बंद करायची, भाजी रेडी आहे. आता आपण घावणे तयार करून घेणार आहोत. तर एक तवा घेतला, त्याला थोडं तूप लावून घेतलं. तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता जर तूप नसेल आवडत तर. आणि एक टिश्यू पेपरने पुसून घेतला तवा, एकदम लो फ्लेम ठेवायची. आणि नंतर मग थोडं बॅटर जे आहे ना थोडं किंचित असं पाणी टाकलं त्यामध्ये, थोडं पातळ केलं आणि बघू शकता अशा प्रकारे जे आहे ना टाकून घ्यायचं. शेवटी काठावर पहिले म्हणजे काठावर पहिले टाकायचं, नंतर मध्ये टाकायचं. आणि अशा प्रकारे जे आहे ना टाकून झालेलं आहे. आता याला झाकण लावायचं, कारण की भगर असल्या कारणाने थोड्या भेगा वगैरे पडू शकतात, तर याला झाकून 2 मिनिटासाठी शिजवायचं लो फ्लेमवर. आणि मग बघू शकता झाकण उघडलेलं आहे आणि बिलकुल भेगा पडलेल्या नाही, बघू शकत असाल तुम्ही. याला जे आहे ना थोडं पुन्हा शिजवावं वाटलं तर शिजवायचं, काठं उलवायचे. आणि बघू शकता मस्त असं निघालेलं आहे आणि मागूनसुद्धा अशी जाळी छान पकडलेली आहे आणि थोडा गरम आहे त्याच्यामुळे मी माझ्या हाताने तो पडून राहिलेला आहे. तर बघू शकता छान असा निघालेला आहे. त्याला पालटून तव्यावर तेल तूप न लावता छान पालटून शिजवून घ्यायचा. नसेल शिजवायचा तरीसुद्धा छान लागतो, पण बघू शकता जाळी बघू शकता तुम्ही. हा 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 दुसरा केलेला. तर अशा प्रकारे मी सर्व करून घेते. आता आपले घावणे तयार आहे, चटणी तयार आहे आणि इकडे आलूची जी भाजी आहे ना तीसुद्धा सर्व करून घेऊया. एकदम मस्त अशी रेसिपी लागते किंवा मस्त असे जे आहे ना उपवासाला छान खाऊ शकतो आपण. अशी उपवासाची थाळी रेडी आहे, एकदम झटपट, बिलकुल काही त्रास न होता एकदम सोपी आहे चटणीसुद्धा भाजीसुद्धा.
घावणे बघू शकता, मस्त अशी जाळी आलेली आहे, एकदम सोपी आहे. जेवढं आपण प्रमाण घेतलेलं आहे ना त्यामध्ये 7 ते 8 घावणे होतात, म्हणजेच 2 व्यक्तीसाठी हे प्रमाण पुरेसं आहे. 2 व्यक्तीला उपवास असेल तर तुम्ही यामध्ये व्यवस्थित हे करू शकता. आणि बघू शकता तुम्ही मऊ लुसलुशीत आणि खूप टेस्टी लागतात, म्हणजे सांगते ना खूप जबरदस्त. तर नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.